आरटीई प्रवेश प्रक्रिया 2025 ते 26, पालकांसाठी आवश्यक माहिती.
2025 ते 26 शैक्षणिक वर्षासाठी आरटीई शिक्षण हक्क कायदा अंतर्गत 25% मोफत प्रवेशाची प्रक्रिया आजपासून 14 जानेवारी 2025 सुरू झाली आहे. ही प्रक्रिया आर्थिकदृष्ट्या वंचित आणि दुर्बल घटकांतील विद्यार्थ्यांसाठी आहे. यावर्षीच्या आरटीई प्रवेशासाठी पालकांना योग्य मार्गदर्शनासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या जात आहेत. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी महत्त्वाची सूचना. 1. अर्ज भरताना अचूक माहिती. पालकांनी आपल्या राहत्या घराचा पत्ता आणि गुगल लोकेशन अत्यंत अचूक पद्धतीने भरावा. अर्ज सबमिट करण्यापूर्वी माहितीच्या अचूकतेची खात्री करा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. 2. तारीख आणि इतर माहिती. बालकाच्या जन्म प्रमाणपत्रानुसार जन्मतारीख भरावी, कारण एकदा भरलेली जन्मतारीख नंतर बदलता येणार नाही. 3. शाळा निवड. शाळेची निवड करताना आपल्या निवासस्थानापासून 1 किलोमीटर ते 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या शाळांमधून 10 पर्यंत शाळा निवडा. अधिक शाळा निवडणे आपल्या अर्जाच्या प्रक्रियेला मदत करू शकते. 4. कागदपत्रांची तयारी. सर्व आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. अर्ज भरण्याच्या वेळी आवश्यक कागदपत्रांची तपासणी करणे महत्त्वाचे आहे, कारण लॉटरी प्रक्रियेनंतर कागदपत्रांची कमतरता असल्यास प्रवेश रद्द होऊ शकतो. 5. डुप्लिकेट अर्ज. एकाच बालकासाठी एकाच पालकाने एकाच वेळी दोन अर्ज भरू नयेत. असे केल्यास दोन्ही अर्ज रद्द होऊ शकतात आणि त्या अर्जांमध्ये समाविष्ट होऊ शकत नाहीत. 6. ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया. अर्ज भरण्याच्या वेळेस पालकांनी अर्ज क्रमांक, अर्जात दिलेला मोबाईल नंबर आणि अर्जाची प्रत जतन ठेवावी. लॉटरी प्रक्रिया होईपर्यंत ही माहिती महत्त्वाची ठरेल. 7. विशेष नियम. दिव्यांग बालकांसाठी दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक आहे. दिव्यांगत्व प्रमाणपत्र 40% किंवा त्यापेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेश दिला जाईल. 8. निवासी पुरावा. 2025 ते 26 साठी गॅसबुक किंवा इतर काही प्रमाणपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. मात्र राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक आवश्यक आहे. पालकांनी बँकेचे पासबुक यादीतून निवडून त्याप्रमाणे दस्तऐवज जोडावेत. अर्ज भरण्याची अंतिम तारीख. अर्ज करण्याची अंतिम तारीख 27 जानेवारी 2025 आहे. त्यामुळे पालकांनी आपला अर्ज पूर्ण करण्यासाठी उशीर करू नये. आरटीई प्रवेश प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी हे आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी लिंक. आरटीई प्रवेशासाठी अर्ज करण्यासाठी या लिंकवर जाऊन अर्ज करा. पालकांनी या सूचनांचे पालन करून अर्ज भरणे आवश्यक आहे. यामुळे मुलांना योग्य आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळविण्यास मदत होईल.